जय भीम जय चक्रवर्ती सम्राट अशोक जय शिवराय. मी संदीप निकुम दयावान सरकार. कालपासून तुम्ही बघत असाल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकमत साम टीव्ही पासून ते सरकारनामापासून अशा प्रस्थापित मीडियामध्ये एक न्यूज व्हायरल होते ज्याच्यामध्ये कसलीही शहानिशा न करता दयावान सरकारला गुन्हेगार घोषित केलेले आहे. त्याची काही क्लिप सुद्धा मी माझ्या पेजवर टाकलेले आहेत. तर मला त्या प्रस्थापित मीडियाला एकच विचारायचं आहे की तुम्ही कसली शहानिशा केली नाही दयावान सरकारबद्दल काही माहिती घेतली नाही त्याच्या पहिलेच तुम्ही आम्हाला अंडरवर्ल्ड सोबत जॉईन करून टाकलं गुन्हेगार करून टाकलं आम्हाला. आजपर्यंत दयावान सरकारने कितीतरी तरुणांना रोजगार दिले कितीतरी असे कुटुंब सामान्य कुटुंब आहेत ज्यांच्या जमिनी सावकाराने हडपल्या होत्या. अशा जमिनी त्यांना सावकाराच्या तावडीतून सोडवून त्यांना दिलेल्या. त्यानंतर नोकरीची फसवणूक करून किती जणांनी सामान्य माणसाला लुबाडलं. अशा वेळी नो निषेध नो निवेदन फैसला ऑन द स्पॉट या पद्धतीने आम्ही न्याय देऊन जागेवरती त्यांची कामं केली. काही ज्या जमिनीचे जे व्यवहार असतात त्यासाठी दहा दहा वर्ष कोर्टाच्या फेऱ्या मारून सुद्धा आजपर्यंत कोणाला न्याय मिळाला नाही. ते लोक दयावान सरकारच्या जनता दरबारामध्ये आले आणि त्यांना जागेवरती न्याय मिळाला आहे. या सगळ्या गोष्टीची काही शहानिशा न करता तुम्ही आम्हाला डायरेक्ट गुन्हेगाराचा टॅग लावून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची प्रतिमा मलिन करून टाकली. आता तुम्ही जेव्हा आम्हाला गुन्हेगार म्हणताय तर सत्तेमध्ये गुन्हेगार दिसत नाही तुम्हाला. जे आता सत्तेमध्ये जे आहेत काही नगरसेवक आहेत काही आमदार आहेत त्यांच्यावर हत्या मोक्कापासून ते किती ते दरोड्याचे गुन्हे आहेत. तरी सुद्धा आज ते सत्तेवर असल्यामुळे त्यांचे जेव्हा बॅनर लागतात तेव्हा त्यातले गुन्हेगार तुम्हाला दिसत नाही ते काय धुतल्या तांदळाचे आहेत? फक्त गुन्हेगार दिसतो तो समाजाची मदत करतो. आजच्या तारखेला आंबेडकरी चळवळीमध्ये एक तर सर्व नेतृत्व संपुष्टात आणण्याची कामं चालू आहेत. कुठलंही नेतृत्व उभरता आलं की त्याला दाबण्याचे प्रकार चालू आहे. त्यामध्ये आज खूप कमी वेळामध्ये म्हणजे जास्तीत जास्त कमी वेळामध्ये जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये पोहोचणारी आणि लोकांच्या हृदयाला टच करणारी संघटना म्हणजे दयावान सरकार आहे. त्याचं कारण एकच आहे की आम्ही कुठलेही बोलबच्चन करत नाही कुठलेही आश्वासन देत नाही. जो तकलीफमध्ये आहे ज्याच्यावर अन्याय झालाय जो पीडित आहे तो जेव्हा आमच्या कार्यालयात येतो तेव्हा त्याची खरी बाजू ओळखून आम्ही जागेवर त्यांना न्याय द्यायचे कार्य करतो. आणि जे कार्य करतो आता जसे जमिनीचे व्यवहार झाले काही पैशाचे व्यवहार झाले हे व्यवहार जे आहेत जेव्हा पोलीस स्टेशनला हे लोक जातात तेव्हा पोलीस त्यांची दखल घेत नाही कारण हा सिव्हिल मॅटर आहे. हे असं सांगून पोलीस त्यांचं अंग झटकून देतात आणि कोर्टावर ढकलतात. कोर्टामध्ये गेल्यावरती दहा दहा वर्ष कोर्टाच्या फेऱ्या मारतात त्यात वकील वेगळे पैसे घेतात पण अजूनही न्यायाच्या अपेक्षेत लोक राहतात. असे काही सामान्य लोक जेव्हा माझ्याकडे येतात तेव्हा एका दिवसाच्या आत त्यांना मी त्यांचे फ्लॅट किंवा त्यांची जमिनी वापस दिल्या त्याचं तुम्ही आमचे दयावानचे जे पेज आहे फेसबुक पेज दयावान सरकार आणि युट्यूब त्यात तुम्ही आमचे व्हिडिओ बघू शकता. जे काही सत्य तुम्हाला तिकडे दिसेल. आणि दयावान सरकार जी टीम आहे या ठीक आहे सगळ्यांचा पास्ट सगळ्यांचा भूतकाळ जो आहे हा वाईटच असतो काळाच असतो. परंतु जर कोणी गुन्हेगार असेल त्याला जर सुधरून त्यांची लाईफ जर चांगली करून जर त्याला समाजासाठी जर न्याय हक्कासाठी लढायचं असेल तर तो त्याचा हक्क आहे, तो लढू शकतो. आणि तो हक्क आम्हाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या संविधानामार्फत दिलेला आहे. आणि आम्ही सुद्धा संविधानाची पूजा करतो संविधानाला मानतो आणि संविधानाच्या मार्गानेही चालतो आम्ही. आणि संविधानाने आम्हालाही हक्क दिला आहे की आम्ही आमच्या पद्धतीने जर आम्ही आमचा पाच जर काळा होता तो बंद करून एक समाज हितासाठी सामान्य माणसाच्या न्यायासाठी आम्ही ऑन द स्पॉट न्यायाच्या हिशोबाने लढतो. भले आमची काही गोष्टी चुकीच्या असतील पण कधी कधी असतं ना ते लाथो के भूत कभी बातों से नहीं मानते. त्यामुळे ह्या पद्धतीने आम्हाला ती कामं करावे लागतात. आणि जेव्हापासून दयावान सरकार ही समाजासाठी झटत आहे तेव्हापासून कित्येक आया बहिणीचे मला कॉल येतात. आणि माझ्या संपूर्ण माझी जी टीम आहे त्या सर्वांना कॉल येतात की ते म्हणतात की दयावान सरकार असल्यामुळे आम्हाला कोणाला घाबरायची गरज नाही. कोणत्याही नराधमाला घाबरायची आम्हाला गरज नाही. जेव्हा काही झालं कधी त्यांच्यावर अन्याय किंवा अत्याचार झाले तेव्हा ते डायरेक्ट आमची दयावान सरकारची टीम तिकडे जागेवर पोहोचते. कुठे शो शायनिंग नाही कुठे बोल बच्चन नाही किंवा कुठे फेसबुकवर आम्ही जास्त शोपट्टी करत नाही. हा ठीक आहे. आम्ही जेव्हा काही पन्नास शंभर कामं केली त्यातले दोन चार कामं आम्ही फेसबुकवर टाकतो. कारण जर सगळीच कामं जर फेसबुकवर टाकली तर आमचं फेसबुक असं पण बॅन करून टाकतील. आणि त्यामध्ये पोलीस प्रशासन बसलंच आहे. कारण काही वरचे नेते आणि प्रस्थापित मीडिया ही तर मला काय कळत नाही हे लोकमत विकमत पासून मी बघतोय. जेव्हा आमचे आंबेडकरी चळवळीचे नेते जेव्हा त्यांच्या सभा होतात किंवा काही आमच्यावरती काही अत्याचार होतात पीडितांवरती काही बहुजन समाजावरती जेव्हा काही अत्याचार होतो अन्याय होतो तेव्हाही प्रस्थापित मीडिया त्यांचे कधीच काही शूट करणे किंवा कधी त्यांची न्यूज आणत नाही. किंवा त्याच्यानंतर कधी आता कधी दादरचं चैत्यभूमी नावासाठी काही लोकांनी आंदोलन केलं होतं तेव्हा सुद्धा कोणती मीडिया तिकडे गेली नाही. परंतु तिथं आंबेडकरी चळवळीचे नेते किंवा आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व जेव्हा कुठे चुकतं किंवा त्याच्याबद्दल काही वाईट छापायचं असेल तर कसली शहानिशा न करता एका मिनिटात तुम्ही छापून देतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदनामी करायला सुरुवात करतात. मी सर्व मीडियाने ज्याने ज्याने आमचे दयावान सरकारचे जे न्यूज टाकले त्यांना एकच सांगतो तुम्ही या माझा इंटरव्ह्यू घ्या. जर तुम्ही असं मला लिहून देता की असं पिटिशन फाईल करतात की पोलीस हे आर्थिक गुन्हे जे असतात जमिनीचे वाद जे असतात हे कोर्टामध्ये कुठे न जाता डायरेक्ट आम्ही त्यांची केस जर दखल घेतो आणि केस दाखल करून घेतो आणि ऑन the spot जर त्यांना न्याय देतो तर उद्याच्या उद्या मी माझी संघटना बंद करतो. मी का संघटना चालवतोय? कारण की लोकांना जर कुठे न्याय मिळत नाही म्हणून तर मी ही सुरुवात केलेली आहे.
आणि त्याच्यानंतर तुम्ही ते न बघता आमची लगेच वाईट आणि जुनी बाजू दाखवतात. ठीक आहे जे झालं गेलं संपलं. त्याच्यातून आम्ही सुधारायचा प्रयत्न करतोय. आज कित्येक गुन्हेगार पोरं गुन्हेगारीकडे न जाता आज समाजकार्यासाठी दयावान सरकारसोबत खंबीरपणे उभे आहेत. आज संपूर्ण त्यांच्या समाजासाठी त्यांच्या घरासाठी त्याचं नाव लौकिक करताय. आणि लोकांना एक चांगला आधार झालाय. तर ते न बघता तुम्ही हे सगळं करताय. मी सगळ्या मीडियाला आता एकच सांगतोय जर तुम्हाला खरंच जर आमच्याबद्दल जाणून घ्यायचं तुम्ही या. आणि जर तुम्ही हे पिटिशन फाईल करतात आणि जेव्हा सरकारने असा जी आर जर काढला की आर्थिक गुन्हे जे असतात जमिनीचे जे व्यवहार असतात किंवा कोणाची फसवणूक होते किंवा काही प्रॉब्लेम होतात तेव्हा ऑन द स्पॉट जर तुम्ही त्यांची एफ आय आर दाखल करून घेत असाल आणि त्या लोकांना न्याय देत असाल तर उद्यापासून मी दयावान सरकार संघटना चालवणं बंद करेल. त्यामुळे मला समाजाला एकच सांगणं तुम्ही जसा विचार करा दयावान सरकार गुन्हेगार आहे की समाज रक्षक आहे. जय भीम जय चक्रवर्ती सम्राट अशोक.